नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अ, सगळ्या क्वेरीज ज्या आहेत स्टुडंट्सच्या की बा तुम्ही कोर्समध्ये काय काय प्रोव्हाइड करणार आहे, ते एक एकावर एक कॉल्स येत आहेत, ठीक आहे. तर त्या रिलेटेड कोर्स कसा असणार आहे, फ्री कोर्स कसा असणार आहे, पेड कोर्स कसा असणार आहे, हे सगळी इन्फॉर्मेशन मी ह्या एका व्हिडिओमार्फत दे देणार आहे तुम्हाला आता, ठीक आहे. सो आपण बघूया एकदा की काय असणार आहे फ्री कोर्समध्ये, कधी सुरू होणार आहे, काय सुरू होणार आहे, सगळं काही. आपला जो पेड बॅच आहे, पेड पेड बॅच जी आहे ती पंचवीस मे रोजी सुरू होणार आहे, ठीक आहे. स्टार्ट होईल पंचवीस मे रोजी, ओके. सेकंड बॅच सुरू झाली. आता बॅच बॅचमध्ये काय काय घेण्यात येईल, आपल्या कोर्समध्ये इन्फॉर्मेशन काय काय असणार आहे ती आहे बघा. सर सर्वात पहिले आपल्याला सहा कॉम्पोनंट्स आहेत एक्झाममध्ये. एक आहे इंग्लिश, त्याच्यानंतर मराठी, अर्थमॅटिक्स वगैरे लिहिले आपण, मराठी, नंतर मॅथ्स, त्यानंतर reasoning, current affairs, current affairs G K सारखं आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहावं आहे कम्प्युटर. आपली बॅच मॅथ्स आणि रिझनिंगपासून सुरू होणार सकाळी सात. आपल्याकडे सर्वात पहिले तर वर्किंग स्टुडंट्स आहेत खूप सारे जे काम करतात ऑलरेडी कुठे ना कुठे, तर त्यामुळे सकाळी सात ए एमपासून तर नाईन ए एम हा वेळ वाढू शकतो. नाईन ए एम, नाईन ए एम तर टेन ए एम होऊ शकतं किंवा नाईन थर्टी ए एम होऊ शकतं, त्या त्यापेक्षा वर जाणार नाही. हा एक वेळ राहील. सेकंड टाईम राहील संध्याकाळी सात ते नऊ, दहा, अकरा, बारा वगैरेपर्यंत. हे क्लासेस लाईव्ह राहतील. टीचर स्वतः येणार आहे, टीचर स्वतः येऊन इथे उभं राहणार आहे आणि त्यानंतर तो तुम्हा ते तुम्हाला शिकवतील. तुम्ही त्यांना लाईव्ह प्रश्न विचारू शकता. त्यांच्याकडे त्यांचं त्यांचं एक सिस्टम राहील इथे, त्या त्यावरती ते तुमचे क्वेश्चन बघू शकतात, क्वेश्चन बघून ते तुम्हाला रिप्लायज करतील. ठीक आहे, हा एक एक सिस्टम आहे लाईव्हवाला, ठीक आहे. तर क्लासेस लाईव्ह राहणार आहे, हा वेळ राहणार आहे. Plus third time is Sunday.
संडेला काही टाईम लिमिट नाही आहे, ठीक आहे. संडेला चार तास, पाच तास, सहा तास, आठ तास, दहा तास होऊ शकतं. सर असं का म्हणताय तुम्ही? लाईव्ह क्लासेस होणार आहे बरं का हे, तर असं का म्हणताय दहा तास, आठ तास, नऊ तास? त्याचं रिझन आहे त्यामागे. आपण एक एक्झामचा फॉर्मॅट असा ठरवला आहे बघा की सर्वप्रथम सगळ्यात पहिले फॉर्मॅटमध्ये आपल्याला राहणार ट्वेंटी फिफ्थ मे पासून तर फिफ्टीन्थ मे फिफ्टीन्थ जून ह्या वीस दिवसांमध्ये आपण पूर्ण सिलेबस कंप्लीट करणार आहे. हे टॉपिक बाय टॉपिक कंप्लीट करणार आहे आपण, ठीक आहे. या वीस दिवसांमध्ये पूर्ण सिलेबस कंप्लीट करणार आहे. मी स्क्रीनिंग टेस्टबद्दल बोलतो आहे आणि प्लीज कॉल करून हेच प्रश्न परत विचारू नका. <clears throat> आपली जी टीम आहे ती कम्प्लीटली कॉन्टेंट जानेवारीपासून जेव्हापासून फॉर्म आले तेव्हापासून आतापर्यंत कॉन्टेंट क्रिएट करते तुमच्यासाठी, बेस्ट कॉन्टेंट. सगळ्या हायकोर्टाच्या फक्त ह्याच परीक्षा नाही, क्लर्कच्या, ह्या क्लर्कच्या परीक्षा त्यांनी आधी ॲनालिसिस केल्या, मग हायकोर्टाच्या आतापर्यंत दुसऱ्या हायकोर्ट जे एक्झाम्स घेतं की त्या सगळ्या परीक्षा पूर्ण ॲनालाइज करून त्यांनी हे कॉन्टेंट क्रिएट करतात. ते बिझी आहे, तुम्ही फोन कॉल्स करतात तर त्यांचं ते त्या गोष्टीवरतून लक्ष हट निक म्हणजे नाही राहते, ठीक आहे. ओके सर, ह्या ट्वेंटी डेजमध्ये सिलेबस कंप्लीट होणार, ठीक आहे. ह्या क्लासची आपली राहणार आहे लेवल वन. लेवल वनमध्ये तुमचा कंप्लीट सिलेबस कंप्लीट होणार याच्यात. त्यानंतर सुरू होणार लेवल टू. लेवल टूमध्ये ह्या सिलेबसमध्ये जे तुम्हाला क्वेश्चन्स दिले जातील, एम सी क्यूज दिले जातील, प्रत्येक प्रत्येक तुम्हाला चॅप्टरनंतर शिकवतानाही आणि चॅप्टरनंतरही काही एम सी क्यूज दिले जातील, शंभर पन्नास. मे बी मी विचार करतो की जवळजवळ हजार दीड हजार एम सी क्यूज तुमच्याकडनं सोडवून घ्यायचे, <clears throat> ठीक आहे. तर हे एम सी क्यूज दिले जातील. ह्या एम सी क्यूज मार्फत तुम्हाला किती क्वेश्चन्स राईट आले, किती क्वेश्चन्स रॉंग आले, हे पर डे तुम्हाला पर लेक्चर तुम्हाला तुमच्या मेंटॉरला इन्फॉर्म करायचं आहे मेसेज थ्रू की सर आज तुम्ही मला फिफ्टी क्वेश्चन्स दिले होते, हे माझे इतके राईट इतके रॉंग आले, ठीक आहे. मग ह्या ट्वेंटीएथ डेला आपण बघू की हे सहा जे कॉम्पोनंट्स आहेत, सहा कॉम्पोनंट्स, त्या कॉम्पोनंट्समध्ये तुम्ही कुठे बसता. म्हणजे तुमचा जो कुठला सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही लोएस्ट स्कोअर केला आहे, म्हणजे हा वीक एरिया आहे तुमचा, हा वीक एरिया आहे. म्हणजे तुम्हाला काही स्टुडंट्स असतील ज्यांना मॅथ्स मी आपण शिकवूनही व्यवस्थित आले नाही, किंवा आपण शिकवलं, आपण त्या विद विद्यार्थ्याची ग्रास्पिंग थोडीशी कमी होती इतर विद्यार्थ्यांपेक्षा त्या ग्रुपमध्ये, तर मे बी त्यांना ती कॉन्सेप्ट समजली नाही. मे बी असू शकतं मराठी त्यांना कळालं नाही. मराठी ते म्हणू शकतात की ज्या ज्या पॅटर्ननी आपण शिकवलं ते तुम्ही ते आम्हाला मला ह्या ग्रुपला एका माझ्या ह्या काही विद्यार्थ्यांना कळालेलं नाही आहे. तर ह्या स्टुडंट्सचे ग्रुप बनवले जातील सहा, group A, group B, group म्हणजे सी डी ई एफ, म्हणजे सहा ग्रुप्स बनतील. ह्याच्यामध्ये English, Marathi, maths, computer, grammar, reasoning हे सहा ग्रुप्स बनतील की ज्यांचे ज्यांचे जे वीक आहे. फॉर एक्झाम्पल एक मुलगा ह्याच्यात वीक आहे, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्याचे लेवल टूमध्ये वीक एरियाज वीक एरियाजचे सेशन्स होतील. एकतर ते रेकॉर्डेड सेशन्स होतील तुम्हाला, किंवा maybe Google Meet through sessions होतील, बट डायरेक्टली त्या टीचरसोबत ज्यांनी तुम्हाला शिकवला आहे तो विषय, त्या टीचरसोबत सोबत तुम्हाला इंटरॅक्ट करायला मिळेल. याच्यामधनं पण आपण काय करणार आहे, ह्याच्यामधनं पण त्या ग्रुप्समधून अजून एक सब ग्रुप्स बनवणार आहे टॉपिक्ससाठी, की कोणाला कोणता टॉपिक अवघड गेला आहे, बाकी टॉपिक्स येतात तर पूर्ण का शिकवू आम्ही तुम्हाला परत, तर परत आपण हा टॉपिक तुम्हाला परत एकदा शिकवू, ठीक आहे. मग तो एकदा लाईव्ह क्लासेस थ्रू शिकवू, किंवा एक छोटीशी रेकॉर्डिंग करून शिकवू, किंवा तुम्हाला गुगल मीट करून शिकवू. रेकॉर्डिंगमध्ये मी बिलीफ ठेवत नाही, तर मेजरली आपण गुगल मीट करूनच ठेवूयात हे टॉपिक. हा हा राहील लेवल टू, ठीक आहे. समजलं की वीक एरियाज आपण इथे कव्हर करणार, म्हणजे हंड्रेड पर्सेंट जेवढे स्टुडंट्स आपल्याकडे राहणार आहे ते तेवढे सर्व स्टुडंट्स आपल्याला पास करायचे आहेत, ठीक आहे, जेवढे आपल्याकडे आहेत. वन ट्वेंटी सिक्समधनं पन्नास आपलेच असायला पाहिजे, ठीक आहे. मग लेवल थ्री, लेवल थ्रीमध्ये तुमचे वीक एरियाज बघितले, हे सगळं बघितलं, मग एक्झाम डे येईल. मग एक्झाम डेच्या दिवशी, डेच्या अगोदर तुमचं एक परत एक सेशन होईल पंधरा ते वीस मिनिटाचं वगैरे काहीतरी. तर एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर तुम्हाला काय काय न्यायचं आहे, तिथे कसं जायचं आहे, एक्झाम सेंटरपर्यंत कसं पोहोचायचं आहे, प्रत्येक स्टुडंटने हॉल तिकीट पाठवायचं आहे, ते कुठून आहे कुठून आहे ते व्यक्ती. तर प्रत्येक स्टुडंटला ही एक एक्झाम सेंटरवाली हेल्प करून दिली जाईल की यार तुम्ही तुमच्या सेंटरला कसं पोहोचायचं आहे, कुठे राहायचं आहे, कुठे राहू शकतात, पाण्याची व्यवस्था, सर्व काही सगळं काही सगळं काही. आपण एक संगमची एक टीम त्यावेळेस तिथे पाठवणार आहोत. ती टीम तुम्हाला फिजिकली तुमच्या सेंटर्सवरती जाऊन ती टीम टीम ती टीम तुम्हाला हेल्प करेल की यार तुमचं सेंटर जे आहे ह्या ह्या भागात आहे, या इथून ह्या मेट्रोनी, तिथून रिक्षाने, तिथून पण काय खर्च लागेल वगैरे जर त्यांना पॉसिबल असेल तर ते सांग सांगतील तुम्हाला. म्हणजे हे आम्ही तुम्हाला इथपर्यंत हेल्प करणार. ही आहे लेवल थ्री एक्झामिनेशन स्क्रीनिंग. आता Next next level or next step of exam येते आता इथे. नेक्स्ट स्टेप काय आहे? टायपिंग. टायपिंग एक्झाममध्ये तुमचे दोन लेक्चर्स होतील, लेक्चर वन, लेक्चर टू. ठीक आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की सगळ्यात पहिले तर कुणी कुणी टायपिंग न करताही मेजरली किंवा कमी करून त्यांना सर्टिफिकेट्स मिळाले किंवा कोणाला कोणाला करून जास्त दिवस झाले तर त्यांना प्रॅक्टिस कधीपासून स्टार्ट करायला पाहिजे, काय करायला पाहिजे वगैरे वगैरे ते होईल. हे ले लेक्चर वन जे आहे ते स्क्रीनिंगच्या अगोदरच होईल तुमचं. ठीक आहे. समवेअर अराउंड फिफ्टीन ऑर सिक्स्टीन्थला तुमचं हे लेक्चर होईल. जूनची गोष्ट करतोय मी की हे टायपिंगसाठी तुम्हाला पहिलं लेक्चर होईल की टायपिंगमध्ये तुम्हाला कसं करायचं आहे. दुसरं लेक्चर तुम्ही स्क्रीनिंग टेस्ट पास झाले की मग होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक एक्सपर्ट्स तुम्हाला येतील, एक्सपर्ट्स तुम्हाला सांगतील की तुम्हाला एक्झॅक्टली काय करायचं आहे. जे पास झाले ते पण स्टुडंट्स आपण आणू शकतो वगैरे वगैरे ह्याच्यात आपण करणार आहे. ठीक आहे. हे टायपिंगची स्टेप. थर्ड स्टेप आहे इंटरव्ह्यू, सगळ्यात इम्पॉर्टंट, वायवा वॉस म्हणतात त्याला. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये काय करणार, इंटरव्ह्यूमध्ये तुमचे इंटरव्ह्यूज घेण्यात येतील. रिटायर्ड जजेस, रिटायर्ड सुप्रीम कोर्टचे जे लॉ लॉयर्स आहेत, ॲडव्होकेट्स आहेत, ज्यांनी ॲक्च्युली प्रॅक्टिस केली, वकील नाही, ते फिरतात ते वकील नाही, ठीक आहे, जे प्रॅक्टिस केले, जे कोर्टमध्ये जाऊन त्यांनी रिप्रेझेंट केलं एखाद्या पार्टीला, त्या लॉयर्सला आणि जजेसला, रिटायर्ड जजेसला आपण इथे बोलवणार आहोत. एक तुमचे इंटरव्ह्यूज होतील. इंटरव्ह्यूज टू टाईप्समध्ये होतील. एक होईल तुमचा लाईव्ह, दुसरा होईल तुमचा ऑफलाईन. दोन याच्यात होईल. तुम्ही तो कुठे दूर असाल तर तुमचे इंटरव्ह्यूज लाईव्ह होतील, तुम्ही जर येऊ शकत असाल तर ऑफलाईन इंटरव्ह्यूज होतील. टोटल इंटरव्ह्यूज चार होतील, टोटल मॉक इंटरव्ह्यूज चार होतील. आम्ही तुमचे मॉक इंटरव्ह्यूज चार घेऊ, ह्या जजेसला वगैरे बोलून हे चार मॉक इंटरव्ह्यूज तुमचे होतील. ह्याच्यामधनं तुम्हाला मग तुम्ही काय घालायचे, कोणत्या कलरचे कपडे घालायचे, कोणते शूज घालायचे, मुलींनी कोण कुठल्या कलरची साडी घालायची, साडीचं टेक्स्चर काय असायला पाहिजे, शूज काय घालायचे, पायात काय घालायचे, कानात काय क कसं वेअर करायचं आहे, पूर्ण अटायर कसं ठेवायचं, केस कसे ठेवायचे, सगळं काही तुम्हाला हे इन इंटरव्ह्यूमध्ये, इंटरव्ह्यू दौरान ह्या ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला सगळं काही सांगितलं जाईल. त्यानंतर ही तर स्टेप वन, लेवल वन आहे, याच्यात पण चार इंटरव्ह्यूज होतील. त्याच्यानंतर लेवल टू, एक्झामच्या दिवशी एक्झामच्या दिवशी तुम तुमची ज्या कुठल्या दिवशी एक्झाम आहे त्या दिवशी आमचा एक ऑफिस बॉय तिथे एक अवेलेबल राहील. ऑफिस बॉय जे कामाला आहेत ते तिथे अवेलेबल राहील. तुमच्या एक्झाम सेंटरच्या बाहेर म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या बाहेर ते उभे राहतील तुमच्यासोबत. तुमचं काही तुम्हाला अर्जंटमध्ये फोटोकॉपी आणायची, झेरॉक्स आणायची कुठून तरी ते, त्याच्यानंतर तुम्हाला पाणी पाहिजे, त्यानंतर तुमचं काही विसरलं, तुमचं काही हॉटेलमध्ये विसरलं, तुम्ही जिथे राहताय तिथे काहीतरी विसरलं, या सगळ्या गोष्टींसाठी एक आम्ही दोन ते तीन व्यक्ती तिथे ठेवणार आहोत. म्हणजे काय होतं, एक्झामच्या दिवशी मला आठवत माहिती आहे एक गोष्ट की तुम्ही गोष्टी विसरतात है ना, तुम्ही तुम्ही काही गोष्टी गहाळ करून टाकतात. तुम्ही म्हणतात की यार हे मला मी विसरून गेलो आहे कुठे आहे काय किंवा हे आणायचं राहून गेलं माझं. तर तो व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवेल. तो व्यक्ती तुम्हाला विचारेल सगळं काय आणलं आहे का नाही, काय कसं काय आहे, आणि तुम्हाला त्याला सगळं काही कामं सांगायचे, बाबा मला पाणी बॉटल आणून दे, मला जेवण आणून दे, मला हे आणून दे, हे सगळं काही तुम्हाला एक्झाम हॉलच्या बाहेर हा व्यक्ती मिळेल. हा लेवल टू तुम्हाला लास्टपर्यंत एक्झाममध्ये एंट्री करेपर्यंत हा हेल्प करेल. ओके, आता फीस. सर तुमची फीस काय? तुम्ही एक तुम्हाला मी परत सांगतो, हे बघा, हा व्यक्ती इथे सकाळी सातला येणार, ठीक आहे, जो कोणी शिकवणार तुम्हाला, हे व्यक्ती इथे सातला येणार, परत नऊला येणार, संडेच्या दिवशी एवढे एवढे लेक्चर्स घेणार, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे वीक एरियाज काढण्यासाठी मेंटॉर्स तुमचे राहतील, ते मेंटॉर्स तुमचे वीक एरियाज फाइंड करतील, तुमचे एक डायरी मेंटेन करेल, प्रत्येक स्टुडंटची एक डायरी मेंटेन केली जाईल. त्यानंतर एक्झाम डेच्या दिवशी तुम्हाला इथे पण मी टायपिंगचं तर ठीक आहे, इथे तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जजेस राहतील, त्यांना त्यांना पैसे लागत आहेत. त्यानंतर हे हा मुलगा राहील, ह्याचा ह्याचा स्वतःचा एक तिथे एक्सपेंडिचर राहील, तो तिथे तुम्हाला हेल्प करेल, त्याचा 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 एक एक्सपेंडिचर राहील, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्लीज गृहीत धरा. मी तुम्हाला एक एक रिअल लाईफ एक गोष्ट सांगतो, एक रिअल लाईफ फीस वगैरे सांगायच्या अगोदर, फीस आत्ता डिस्कस करणार आहोत आपण, बट मला एक रिअल लाईफ गोष्ट सांगायची तुम्हाला. माझा एक फ्रेंड आहे, ठीक आहे, त्याचं एक कोचिंग इन्स्टिट्यूट आहे, ठीक आहे. तो त्यांनी कधी कोच जे सरळ सेवा किंवा कुठल्याही परीक्षेची तयारी केलेली नाही आहे, ठीक आहे. तुम्ही आता पण बघत असाल ते आहेत, म्हणजे यूट्यूबर आहेत, ब भक्कम त्यांना फॅन फॉलोइंग आहे, म्हणजे चार चार लाख वगैरे सबस्क्रायबर्स आहेत. तुम्ही त्यांचे त्यांचं लुक बघा, अटायर बघा, एकदम अशी एवढी मोठी दाढी, काहीतरी केस वगैरे, आणि ते म्हणजे एकदम they are not professionals, ठीक आहे, म्हणजे त्यांना माहिती नाही आहे काय शिकवायचं. मी त्यांना विचारलं की हे असं असं आहे आणि आपण आता जे देतोय स्टुडंट्सला ते कशा कशा प्रकारे मॅनेजमेंट करताय तुम्ही. त्यांनी सांगितलं अरे कोविड नाही का, कोविड होता, टीचर्सला काम नव्हतं, आम्ही रेकॉर्ड करून घेतले त्यावेळेस आणि एक कॉमन रेकॉर्ड केले इंग्लिश, मराठी, मॅथ्स ह्या सब्जेक्टसाठी. मग कुठलीही परीक्षा आली, जो सिलेबस असला आम्ही ते पिक करतो, त्या सिलेबसवाल्यांना ते देऊन टाकतो. तर मी म्हटलं की अरे यार, फॉर एक्झाम्पल बॉम्बे जे टी आयची एक्झामचा पिरियड होता तो आत्ता मागचा, त्यांना म्हटलं की हे बॉम्बे जे टी आयसाठी तुम्ही काय करणार आहे? तर ते म्हणे की बस काय नाही, हे पिकअप करायचे विषय ते देऊन टाकायचे. म्हटलं बॉम्बे जे टी आयला तर एकच महिन्याचा कालावधी आहे आणि तुम्ही व्हिडिओज देणार मराठी ग्रामरसाठी पन्नास, इंग्लिश ग्रामरसाठी पन्नास, त्याच्यानंतर जे काय असेल त्यात मराठी ग्रामर नव्हतं, तर तुम्ही ह्या ह्या गोष्टींसाठी पन्नास पन्नास द्याल, तर तो स्टुडंट एका महिन्यामध्ये एका दिवसात किती लेक्चर ऐकेल अशी तुमची एक्सपेक्टेशन आहे. तो म्हणाला की अरे स्टुडंटला काय कळत नाही, विचार म्हणजे एक तुम्ही मेंटॅलिटी बघा, ह्या ह्या फील्डमध्ये एक मेंटॅलिटी बघा, स्टुडंटला काय कळत नाही. तुम्ही मला सांगा तुम्हाला कळतं की नाही कळत, ठीक आहे. त्या व्यक्तीला काही कळत नाही, तो व्यक्ती कधी एक्झाम हॉलमध्ये गेलेला नाही, त्याने कधी इंटरव्ह्यू दिलेला नाही, त्यांनी कधी स्वतः बसून बारा बारा अठरा अठरा तास अभ्यास करणारे स्टुडंट्स आहेत माझ्याकडे. मी स्वतः अठरा अठरा तास अभ्यास केलेला आहे. When I was in Sambhajinagar, Pune आणि इथे इथे सुद्धा मी एक खूप प्रतिष्ठित इन्स्टिट्यूटमध्ये होतो, ठीक आहे. मी ह्या तिन्ही पण वेळेस दोन हजार दहा साली मी तर संभ छत्रपती संभाजीनगरमध्ये इन्स्टिट्यूट जॉईन केलं होतं. दोन हजार चौदा साली सा साली मी पुण्यामध्ये इन्स्टिट्यूट जॉईन केलं होतं. पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम पे केली होती मी त्या सरांना आणि he was taking efforts. I I still remember की त्या सरांनी खूप एफर्ट्स घेतलेत, जे तुम्हाला एफर्ट्स घेत आहेत तुमच्यासाठी, ठीक आहे. तिथे येऊन उभे राहत आहेत सकाळी सहाला उठून, तुम्हाला एक माहिती पाहिजे, चारला उठून प्रिपेअर करून सहाला उठून ते व्यक्ती इथे येणार, सात वाजता तुमचं लेक्चर घेणार, सात ते नऊ परत दिवसभर प्रिपेअर करणार तुमच्या संध्याकाळच्या लेक्चरसाठी. तर आम्ही तुमच्यासाठी एफर्ट्स घेतोय, तर प्लीज. आणि ह्या सगळ्या प्रोसेस प्रोव्हाइड करतोय. माझा एकच एम आहे आज, एक फायनल एम हाच आहे माझा की जितके स्टुडंट्स माझ्याकडे येतील, मी तुम्हाला खूप कळकळून तळतळीने सांगतोय की माझा याच्यात खूप असा कोट्यावधीनी फायदा नाही आहे, ठीक आहे. मला जर ते करायचं असतं तर मी तुम्हाला खरंच सांगतो, मी मी म्हणलं म्हणालो असतो की ॲडमिशन्स खूप ॲडमिशन्स ओपन घेऊन टाका. मी असं नसतो म्हणलो की पन्नास आहे. आणि काही ग्रुप आहे तुमच्यातही आहे तो ग्रुप, तो म्हणतो की अरे पैसे कोणाला नको आहे, पन्नास तर फक्त बोलायला आहे. मी तुम्हाला माझी लिस्ट दाखवेल, लाईव्ह क्लासमध्ये या, इथे बसा, पन्नास स्टुडंट पन्नास स्टुडंट लाईव्ह दिसतील. जो स्टुडंट लाईव्ह येणार नाही पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्यांना कॉल जाईल की तुम्ही का आला नाही लाईव्ह, लाईव्ह आला नाही, ठीक आहे तुम्ही वर्किंग स्टुडंट होतात, लेक्चर बघितलं का? आणि जो स्टुडंट वर्किंग नाही आहे, काही नाही आहे, तरी लाईव्ह येत नाही, त्याला त्याची फीस वापस दिली, जा बाबा नको आम्हाला, ठीक आहे. आपल्याला पूर्ण स्टुडंट्स आपल्याकडचे पास करायचे, तर तुम्ही प्लीज थोडंसं विश्वास ठेवा, हंड्रेड पर्सेंट आमच्या साईडने तुम्हाला मिळेल, full to full full proof quality material मिळेल, ठीक आहे. फीस आत्ता सांगतो, बाकीच्या स्टुडंट्सनी इथपर्यंत मे मे बी लेक्चर फॉरवर्ड केलं असेल, ठीक आहे. फीस आहे, ऐकून घ्या मला काय सांगायचं, एकदा तुम्ही समोरच्याचा व्ह्यू ऐकाल तर तुम्हाला एक थोडा एक इन्साईट मिळेल. जी वन टाईम पेमेंट आहे, वन टाईम पेमेंट राहील तुमची फाईव्ह थाउजंड रुपीज, पाच हजार रुपये, आणि इन्स्टॉलमेंट राहील तुमचं three thousand plus three thousand, ठीक आहे. हे तुमची फी स्ट्रक्चर राहणार आहे. एवढं सगळं आपण ह्या कोर्समध्ये घेणार आहे, ठीक आहे. सर फी कुठे पे करायची? तर फी पे करा ह्या यूट्यूब व्हिडिओ किंवा कुठलाही यूट्यूब व्हिडिओ डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथून तुम्हाला कोर्स पेमेंट लिंक दिसेल, ह्याच्यावरती तुम्ही कोर्स पैसे भरा. कोर्सवरती पैसे भरल्याच्या नंतर तुम्हाला एक मेल येईल, ठीक आहे, तुम्हाला ईमेल येईल. एक ईमेल आल्याच्या नंतर तुमची बॅच जेव्हा कधी स्टार्ट होणार असेल, तुमचा एक ग्रुप बनवला जाईल पेड स्टुडंट्सचा आणि त्यांना ते दिसेल. सर्व स्टुडंट्सनी पेड किंवा अनपेड त्या स्टुडंट्सनी हे वेबसाईट ब आहे, व्हिडिओज तुम्हाला लाईव्ह दिसतील. ओके, लाईव्ह व्हिडिओज दिसतील. लाईव्ह व्हिडिओज जे कोणी बघू शकत नाही आहे, ठीक आहे, जे कोणी लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ बघता येत नाही त्यांना काही कामानिमित्त वगैरे काय असं असेल तर तोच लाईव्ह जो व्हिडिओ आहे तो आमच्या ह्या संगम वेबसाईटवरती, ह्या वेबसाईटचा I D आहे Sangam Spardha डॉट कॉम, ठीक आहे, लक्षात ठेवा Sangam Spardha डॉट कॉम. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल ते व्हिडिओज जे काय असेल ते. तुम्ही रजिस्टर करा, इथे येऊन तुम्ही लॉग इन कराल, ठीक आहे, लॉग इन केलं, रजिस्टर केलं, त्यानंतर तुम्हाला एक इथे माय कोर्स सेक्शन दिसेल, ज्या कोर्सेसमध्ये तुम्ही अप्लाय केलं आहे किंवा जिथे कुठे तुमचा कोर्सचे अशी ॲड तुम्हाला दिसेल त्या ॲडव्हर्टिजमेंटवरती किंवा त्या बॅनरवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. लॉग इन असाल तर तुम्हाला डायरेक्ट ते कोर्सवरती घेऊन जाईल, जर तुम्ही सबस्क्राईब्ड असाल तर, ठीक आहे. सबस्क्रिप्शन तुम्हाला तुम्हाला दिल देण्यात येईल. सध्या इथून पेमेंटचं जे मेकॅनिझम आहे ते वर्क करत नाही आहे, काही टेक्निकल एरर्स आहेत, नाहीतर मी यू पी आय कधीच देणार नाही तुम्हाला, ठीक आहे. तर एक लॉग इन, इथेच लॉग इन करा, इथून रेझर पे किंवा यू पी आय सिस्टम पण आहे, इथूनच तुम्ही पेमेंट करून नंतर भविष्यात, आज नाही उद्या नाही परवा, परवापासून हे सुरू होऊन जाईल. तर हे सुरू झालं की तुम्ही इथूनच पेमेंट कराल, इथेच तुमचं अकाउंट बनेल, इथेच तुम्हाला व्हिडिओज दिसतील. जर तुम्ही सकाळचा व्हिडिओ मिस केला, एक तासाभरानंतर व्हिडिओज ह्याच्यावरती अपलोड केले जाईल. एक व्हिडिओ एक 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 व्हिडिओ एक व्यक्ती फक्त वन पॉईंट फाय टाइम्स पाहू शकतो. म्हणजे तुम्ही क्लास केला मग एक एकदाच एक व्यक्ती व्हिडिओ पाहू शकतो, ठीक आहे. तर one point five times. Sir अल अनलिमिटेड टाईम का नाही? जे कोणी आय टीमध्ये त्यांना माहिती असेल काय असतं ते, म्हणजे तुम्ही जितक्या वेळेस व्हिडिओ बघाल तितका आमचा बँडविड्थ कमी होते, ठीक आहे. तर ते बँडविड्थ रिलेटेड रिलेटेड इश्यूज आहेत, ते झालं. वन पॉईंट फाय टाइम्स म्हणजे तुम्ही मागे करून वगैरे वगैरे करून सगळं करून दीड तास तुम्ही दीड वेळा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. ही आपली वेबसाईट आहे. वेबसाईटवरती रजिस्टर करून घ्या, सगळ्यांनी साईनअप करून टाका, ठीक आहे. साईनअप करून तुमचं एक इथे अकाउंट असू द्या, पेड असो की फ्री. आता आपण एकदा फ्री बॅचसाठी बोलूयात. फ्री बॅच ही जी फी आहे ही सगळे अफोर्ड करू शकत नाही, ठीक आहे. ही मी एकदम खूप चांगल्या प्रकारे समजू शकतो आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की त्याच पर्पजमुळे प्युअरली म्हणजे माझं काहीच याच्यात याच्यात याच्यातही खूप जास्त असं बेनिफिट नाही, याच्यात तर काहीच बेनिफिट नाही आहे. फ्री कोर्समध्ये आपण जर जे पेड कोर्समध्ये आपण टेस्ट देणार आहोत, पेड कोर्समध्ये आपण नोट्स देणार आहोत, पेड कोर्समध्ये आपण बऱ्याच काही मेंटॉरशिप देणार आहोत, त्या सर्व गोष्टी इथे राहणार नाही. ठीक आहे. फ्री कोर्समध्ये तुम्हाला हा फ्री कोर्स जो आहे, जर तो पंचवीस मेला स्टार्ट होतो आहे तर हा फ्री फ्री कोर्स तुमचा जवळजवळ पाच ते आठ जूनला स्टार्ट होईल. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. यांना फक्त रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील, जे पेड कोर्सेसमध्ये रेकॉर्डेड लेक्चर्स झालेत. सर्व लेक्चर्स मिळतील का? नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही पार्ट ऑफ स्पीच करताय, त्याच्यामध्ये noun, pronoun, verb, adverb, adjective, conjunction, interjection etcetera topics आहेत. तर सर ह्या टॉपिक्समधून पण सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक कोणता आहे? तो आहे वर्बचा. ठीक आहे, वर्ब केलं तर तुम्हाला हे दोन कळतील, त्यामुळे वर्बच्या टॉपिकचं रेकॉर्डेड लेक्चर यांना दिलं जाईल. ठीक आहे, हे बाकी त्यांना इम्पॉर्टंट पण नाही आहे जास्त. हे हे सगळं काही पेडला मिळेल, हे वर्बचा टॉपिक ह्यांना मिळेल. ठीक आहे, सेम प्रोसेस इथे इथे चालू देऊयात आपण. एक जे जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते फ्री कोर्सला आपण रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये देऊ. सर रेकॉर्डिंग कुठून बघायची, काय बघायची, प्रोसेस काय, आम्ही फॉर्म भरून ठेवला आहे. फॉर्म भरला आहे, तुमचे सगळ्यांचे फॉर्म येत आहेत, सगळ्यांचे फॉर्म ॲनालिसिस ॲनालाइज होत आहेत, स्क्रीनिंग होती आहे त्या फॉर्म्सची. ते बघतायत की तुमचे पेरेंट्स काय करतात, तुमचं इयरली इन्कम काय, सगळ्या काही गोष्टी बघ बघितल्याच्या नंतर जे जे स्टुडंट्स गरजू आहेत, म्हणजे मोस्टली मी प्रयत्न करतो सगळ्या स्टुडंट्सला घ्यायचा. मी आधी पन्नास शंभर सांगितले होते, बट आता शंभर दोनशे वगैरे स्टुडंट्स घेऊन टाकू आपण त्यात. त्यात मला काही जास्त एक्सपेंडिचर नाही आहेत, म्हणून मी जितके घेऊ शकतो तितके तिथे घेतो आहेत स्टुडंट. ठीक आहे, ते स्टुडंट्स हा इथे त्यांना लेक्चर कुठे बघायचं आहे सांगत होतो मी. पेडवाल्यांचं मी सांगितलं, फ्रीवाल्यांसाठी एक एक मॅकॅनिझम बनवतो आहे आपण. यूट्यूबवर व्हिडिओज राहणार नाही, त्या मॅकॅनिझम थ्रू तुम्हाला ईमेल, तुमचे ईमेल I डीज आम्ही तिथे टाकू आणि प्रत्येकाला एक लिंक दिली जाईल. ठीक आहे, तर ती लिंक तुम तुमचाही फ्री फ्री स्टुडंट्सचाही एक ग्रुप बनवला जाईल. त्या फ्री स्टुडंटच्या ग्रुप्सवरती डेली बेसिसवरती जेव्हा केव्हा लेक्चर अपलोड होईल त्या लेक्चर अपलोड झाल्याच्यावरती त्यांना एक मेसेज येईल, ती ती लिंक क्लिक करायची आणि तो व्हिडिओ बघायचा. तो व्हिडिओ शेअर नाही करायचा कोणाला, तर तो तुम्ही करूही शकणार नाही, कारण की त्या व्हिडिओला एक आपण एम्बेड केला आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये दिसेल तिथे. ठीक आहे, I think I hope everything is very crystal cleared. ठीक आहे, तर फ्री स्टुडंटची एक लिस्ट लागेल तुमची, तर त्या लिस्टनुसार तुमचं हे राहील बरं का. ठीक आहे, चला, तर I think I hope everything is very crystal clear. तर ही वेबसाईट आहे, वेबसाईटला एकदा व्हिजिट करा, ओके, आणि तुमचं रजिस्ट्रेशन करून टाका. ठीक आहे, सो that's it, एवढंच आजच्या सेशनमध्ये. भेटूयात आपण नेक्स्ट सेशनला. I hope सगळे डाऊट्स क्लिअर केलेत. अजून एक मेजर डाऊट राहिला आहे, तो आला लक्षात. सर शेवटच्या वर्षाचे मार्क्स टाकायचे होते, काय करायचं काय करायचं काय नाही करायचं. आता तुम्ही फॉर्म भरले, ठीक आहे, मी आर टी आय टाकली आहे, ती इन्फॉर्मेशन माझ्याकडे येईल, मी ती तुम्हाला देईल. फॉर्म भरले, एक्झाम आहे, एक्झामचा अभ्यास करा, वायफळ चर्चामध्ये पडू नका. जे काही डिटेल्स असेल एक्झॅक्ट डिटेल मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. तर जे ते काम आहे ना ते साईडचं, तुम्ही मला काम देऊन टाका, सर सर हे हा हा इश्यू होतोय, ह्याचं तुम्ही आम्हाला उत्तर द्या, आम्हाला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. तर हे मी सगळे हे सगळे जे जितके डाऊट्स आहेत तुमचे मेजर, तर ते तुम्ही मला, मी बघतोय कंटिन्युअसली, Telegram चॅनल ॲक्सेस करतोय, तुम्हाला मी बघतोय, स्टुडंट्सचे मेसेजेस पण बघतोय मी, फालतू फालतू स्टुडंट्सचे जे काही काही काय काय लिहितात, ठीक आहे. तर आपण ते तुम्हाला सगळं काही प्रोव्हाइड करूयात, ठीक आहे. ते मी मी माझ्या साईडने बघून घेईल, तुम्ही फक्त अभ्यास करा, फ्री असो अथवा पेड. एक स्टुडंट ज्यावेळेस क्लास लावतो त्याला काहीच एक्सपेक्टेशन नसतं, त्याला एकच एक्सपेक्टेशन असतं, मला पास व्हायचं आहे. क्लासचं एकच एक्सपेक्टेशन असतं काही क्लासेसचं की मला ॲडमिशन्स पाहिजेत. सेकंड टाईम परीक्षा आली, मला ॲडमिशन्स पाहिजे. त्यांना हे नाही नको आहे की हा स्टुडंट माझ्याकडे आला, मला हा स्टुडंट पास करायचा आहे. हे एम खूप कमी क्लासेसचं आहे, ठीक आहे. तर ह्या संगम ह्या एका मोटिव्हने तुमच्यापर्यंत आलं आहे. तर please support Sangam, support yourself. माझ्याकडे स्टुडंट्स यावा, तो एकदाच यावा, हीच माझी इच्छा आहे. त्यानंतर तो माझ्याकडे कधीच नाही यायला पाहिजे, तो डायरेक्ट पोस्टवरती पाहिजे. एका वर्षात एक पोस्ट हे एक संगमचं ब्रीदवाक्य आहे. तर ती तुम ते तुम्ही ते मी फुलफिल करायचा प्रयत्न करेल. तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या मार्फत तो फुलफिल करा, ठीक आहे. Thank you, thank you so much.